नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, आज आपण ट्रिप काढलेली आहे. राजश्रीची फुलं झाली हो का, सगळी जेवून बिवून गेलेत पाहुणे आपली. तर किशा आहे हो, तर बाबा बसले तिथं. कुठे गेले बाबा? इथं गुजर बापू बसलेत, है ना गुजर बापू? तर गुजर बापू बसलेत. आता आम्ही मी जाते थोडंसं राजश्रीच्या घरी जाऊन येते तिकडं रानात. म्हटलं ती आलो इथपर्यंत तर अं, पाहुण्यांना भेटून यायचं आहे का नाही. आलोय इथं भेटले, आपल्या सासरी बरं झालंय, इथं झालंय. तर आता राजश्रीच्या सासरी पण जाऊन येते ना, गाईला अं, फिरवून आणते आहे का नाही.
ए,
एक बार असं नाही, सगळ्यांना व्यवस्थित मिळून जुळून राहायचं सगळ्याकडं आहे का नाही.
जा जा.
भांडणं करून काय मिळणार आहे, दुश्मनी करून रागवून काय भेटणार आहे. मग नेते बघा गा- केशा कसं लाडाला आलंय. तर आता चला आपण जाऊया, जाऊन तुम्हाला तिथं दाखवते, भेटते आणि कोण कोण आहेत, काय काय आहेत, कुठं कोणाला भेटले हे दाखवते. ठीक आहे. किशा योग मेरे बाल निकाल दिया भाई तूने. बाल क्यों निकाल रही है तू? बाल क्यों निकाल रही है? चोटी बना रही है. सगळे चोटीच करते बाकी. अहो, बघितलं का चोटी कशी काढते माझी, दातानं ओढते, सगळे केस काढून टाकली. हे बघा, हे बघा, हे बघा, केस ओढते. तर राजश्रीचा फोटो आपण चेंज केलाय हो का, असा साखरपुडीच्या शाळा साडीवरचा. तर सोनू बसलाय. पाण्याची एवढी सहा आरोची बोटल आणली, तिथं एक आहे, इथं पाच आहेत बघा. तर अं, एवढी काय गरजच नव्हती, दोन असली तरी बरं झालं असतं, पण चार एक्स्ट्रा.
नाही, तीन मी तीन म्हणलो तीन.
हां, दोन असली तरी बरं झालं तर बापू.
अगं, एक जास्त का होईना, मी म्हणलं तीन आपली ठेव.
हां,
ती जर माझा ऐकणार म्हणलं काय बोलायचं.
आता त्याला वाटलं जास्त हे होईल. आता थंड पाणी ठेवलंय, आरोचं संतून आणून ठेवलं होतं आणि ती दोनातच पडलंय बघा.
येते मी.
तर चला आपण जाऊया तिथं, भेटूया नाही. राजश्रीच्या गावात आले. बघा, किशा झोपलाय, संजय झोपलाय. हे का राजश्रीच्या गाव कुणीकडच्या साईडला आहे रे? छोटस गाव आहे. हेच आहे का हिंगणघाट का दुसरं आहे? हा राजेश, हा रोडवर आहे. हो, ही बघा राजश्रीच्या सासू सासऱ्याची किती सुंदर होती आहे नाही तुमची सासू? हो, सेम टू सेम दादू सारखं. हा बघा दादूचा, हा सेम टू सेम कसं दिसतंय बघा की. वहिनी मी चहा पित नाही, कसं आहे? तर संतोष आणि मी गाई बघा. राजश्रीच्या परिवाराला भेटून आलोय. तर आपल्या राजश्रीच्या घराला का नाही अं, गेले नाही मी, कारण नको वाईट वाटतंय. तिचं घर मी बघितलंच नाही, पहिलं पण बघितलं नव्हतं आणि आता पण बघितलं नाही. आणि पाहुणचार झाला बरं का, गेले पाहुण्यात भेटले, सर्वांना भेटून, संतोषला घेऊन, परत गायूला घेऊन जाऊन भेटून बसून चहा पाणी करून आले आपलं. आणि सगळीकडं आले. हे चिखलहोळा आहे, चिखलहोळामध्ये आले. हवा चालू आहे, मला आताच निघायचंय तिकडं सासरला, सासरवाडीला. काय करू, पळापळी चाललेली आहे. आणि गाडीत आल्यापासून उलटी यायला लागले, कालपासून तसंच आहे बघा, उंचळल्यागत मीच व्हायला लागलंय, आहे का नाही. तर चला असं पिलू पिलू घरी सोडून आलो, आम्ही तिघीच चाललो, तिघी, संतोष, मी आणि सोना, तिघच. पप्पांना नाही टाइम भेटला, ठीक आहे. तर आलो पोचलोय बघा, पाऊस बघा पाऊस, जसं घरी पोचायच्या आधी नदीत पाऊस चालू झालेला आणि पाहुणचार झाला, आले, चक्कर या लागले, उलटी या लागले, लय म्हणजे लय अजीब सोया लागले. पाऊस चालू झालाय हो म्हणून. किशा खेळतय, किशा पण खोकतय, म्हणजे उलटी सारखं आहे का नाही. चला आले तसं काहीतरी झालं, पण राजश्रीची सासूच भेटली नाही, त्या कामावर गेल्या होत्या, त्यामुळं असंच भेटून सर्वांना भेटून आले. कामातनं सगळं रानातनं सगळीच पळून पळून येत होती, भेटले. आता मला राजश्री असती एक दोन वेळा भेटवलं की मला त्यांची नातेवाईक सगळी कळाली असते ना. तर आता आपण भेटलो नाही कधी, तर तरी पण सांगत होती ही ती लागते ती लागते, सगळे आले बरं का कामावनं. राजश्रीचा दीर पण नव्हता घरी, तर ते पण आले. जाऊ होती इथनंच फुलं टाकून गेलेली राजश्रीची जाऊ होती. मग जावं ती राजश्रीच्या जावचा मुलगा जाऊन फ्रॉक घेऊन आला आपल्या गायूला. आणि राजश्रीचा चुल ही चुलत म्हणजे दीर दुसरा धाकटा दीर, ती पण ती आणि संकेत म्हणजे दोघं भावाचा मुलगा आणि दीर आणि धीराचा मुलगा जाऊन फ्रॉक घेऊन आले विट्याला. आम्ही जास्त निघालेले, मी म्हटलं बाबा ये, मग तिथून इथं आले. आता बसले बघू आता पाणी पाऊस कमी कधी कमी होतोय, डोकं पण दुखायला लागले हो म्हणून. तर चला आता पाऊस खूप झालाय, बघा
ए सोनू, इधर आजा बच्चा, ऐसा नहीं करते.
पाऊस कसा चाललाय बघा, बसलेत सर्वजण.
पीलू, इधर आओ बच्चा, ऐसा नहीं करते, आजा.
तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.